माल निकालो वरना जान से मार देंगे असे धमकावत आसखेडा व आनंदपूर परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास कानटोपी गँगने धुमाकूळ घालत लाखो रुपयांचा ऐवज लंपास केला असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेत आसखेडा येथील दोन तर आनंदपूर येथील तीन घरांवर धारदार सशस्त्रांचा धाक दाखवत कानटोपी गँगने घरात प्रवेश करत माल निकालो वरना जान से मार देंगे असे धमकावत गंगाधर भांबरे, किरण कापडणीस, समाधान भांबरे, प्रकाश भांबरे, पप्पू वळवी या शेतकऱ्यांच्या घरात घुसून सोने, मोबाईल व रोख रक्कम असा लाखोंचा ऐवज लंपास केला आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर घटनेची माहिती जायखेडा पोलिसांना समजताच जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, श्वान पथक व ठसे तज्ज्ञ पथक घटनास्थळी रवाना झाले असून आरोपींचा शोध घेण्यासाठी विशेष पथके रवाना केली असल्याचे यावेळी सांगण्यात आले. लवकरात लवकर आरोपींना अटक केली जाईल असे आश्वासन यावेळी नागरिकांना दिले. सदर घटना रात्री 1 ते 3च्या दरम्यान घडली असल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली असून पोलिसांप्रती संताप व्यक्त केला जात आहे. रात्रीच्या वेळी पोलिसांनी गस्तीत वाढ करून पोलीस प्रशासनाने या टोळ्यांना आळा घालावा अशी मागणी संतप्त नागरिकांकडून होत आहे.
कापडणीस, मी आणि माझी पत्नी शीतल किरण कापडणीस, आम्ही दोघंजण घरामध्ये रात्री एकटे असताना अज्ञात व्यक्तीने पाठीमागून दरवाजा तोडून मधल्या रूममध्ये जाऊन सगळे कपाटं बिपाटं चेक करून, ते सगळे चेक झाल्यानंतर आमच्या दरवाजाचे कडी तोडून आमच्यावरती ते शस्त्राने हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि आमच्या कपाटातनं आणि खिशातनं पैसे किंवा रोख रक्कम गेलेली आहे.
24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.